नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा झरेकर तुम सुप्रभात चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे ना आपण आहे ना उपवासासाठी खास रताळ्याची खीर बनवणार आहोत. तर त्यासाठी आहे ना हे रताळे आहे ना मी दोन घेतले किसून, स्वच्छ धुवून किसून घेतलेले आहेत. एक लिटर दूध घेतलंय, थोडं साजूक तूप आणि साखर आपल्या गोडीप्रमाणे घ्यायची. तर मी घेतली, कमीच घेतली, वाटलं तर जास्त घेईल अजून. आणि थोडंसं ड्रायफ्रूट घेतलंय आणि त्याचबरोबर तिखट असे मस्त भजी पण बनवणार आहोत. तर त्या आपल्याला आहे ना बटाट्याची भजी करणार आहोत आपण. हे तीन बटाटे मी साल काढून घेतले, ते काळे पडू नये म्हणून मी जरा पाण्यात ठेवले त्यांना. आणि हे वरी तांदूळ, साबुदाणा, तर हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते, पीठ तयार करून घेते याचं. आणि थोडीशी मिरची तिखटासाठी. आता सुरुवातीला आपण आहे ना पातेल्यात तूप टाकून घेऊया. तूप काही जास्त नको आहे, ते तीन चमचे बस झालं तूप. आणि हा आपला किस आहे, हा आपण आता तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, हे लगेच शिजतं, याला शिजायला वेळ लागत नाही आपल्याला. ही झटकीपट रेसिपी आहे आणि खायलाही गोड असं छान लागते खीर. तुपामध्ये छान असं थोडंसं गोल्डन कलर येईपर्यंत सोनेरी रंगावर भाजून घेऊया आपण. हे बघा मैत्रिणींनो, आता हे आपलं रताळ चांगलं शिजलंय, याच्यामध्ये तुपात चांगलं भाजलंय मी. आता ह्याच्यात आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे, ते पण असं परतून घेऊया आपण तुपामध्येच. हे बघा, आणि मग आता दूध टाकूया. हे जरा भाजून देते आणि मग दूध टाकूया. तर आता आपले हे भाजून झालेलं आहे, तर आपण आहे ना याच्यामध्ये दूध टाकून घेऊया. आपल्याला जेवढे हवं असेल दूध तेवढं टाकायचं आपण. हे शिजल्यानंतर आहे ना घट्ट होऊन जाते. आता आपण तुपात भाजलेले आहे, याला एक उकळी येऊन द्यायची आणि साखर आपल्या आवडीनुसार आपण टाकूया. मी एवढी साखर घेतलेली आहे, जास्त गोड हवा असेल तर गोड टाक, जास्त घाला साखर. आणि वेलची पूड घालायची असेल तर घाला. तर हे फक्त आपण आता याला एक उकळी येऊन देऊया. एक उकळी आली काही आपलं रताळ पटकन शिजलं जातं आणि झाले आपले खीर तयार. दुधाला काय आटवायची आवश्यकता नाही, कारण की दूध आपण चांगलं तापून घेतलेलं आहे आणि हे रताळ शिजल्यानंतर त्याचं स्मॅश होतं, त्यामुळे घट्ट थिक होते ही खीर. तर आपल्याला जास्त घट्ट नको आहे, त्यामुळं एक उकळी, एक दोन उकळी आल्याच्या नंतर गॅस बंद करा.
हे बघा मैत्रिणींनो, आपली खीर आता होते. तोपर्यंत आहे ना मी भजीसाठी बटाटा किसून घेते. हे बघा मैत्रिणींनो, आता आपली खीर ही झालेली आहे. आपण आता हे बटाट्याची भजी करायला घेऊया. तर बटाट्याचा किस आहे ना मी धुतला आहे, चांगला असा पिळून घेऊया आपण. याला पिळून घ्यायचा, पूर्ण पाणी निथळून घ्यायचं. हे बघा, असं पूर्ण पिळून घेऊया. तर आपण आहे ना थोडंसं मीठ टाकून घेऊया आधी, जसं आपल्याला वाटेल तेवढं. आता त्याच्यामध्ये मिरची पेस्ट बनवली मी, मिरचीची मिरची कट नाही केली, मिरची पेस्ट बनवली. जास्त तिखट मिरची नाही, जर जास्त घालते मी. आणि त्याच्यानंतर आहे ना आपले हे साबुदाणा पीठ घालते, हा एक चमचा घालते आधी. आणि वरी तांदळाचं पीठ आहे, वरी तांदळाचं थोडंसं जास्त घेते. हे बघा, जर वाटलं आपल्याला तर मग अजून आपण घालूया. आधी आपण हे मिक्स करून घेऊ सगळं. बटाट्याला पाणी सुटतं ना, तर आपण हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडंसं आहे ना अजून मी साबुदाणा पीठ घेते. हे जरा सुट सुट्ट वाटतंय ना म्हणून थोडंसं पीठ घेते. तुम्हाला हवं असेल तर जिरं घाला. मी उपवासाला जिरं वापरत नाही ना, जिरं नाही, खिचडीला पण जिरं नाही घालत. आणि साबुदाणा वडा करायचा असेल तर मी जिरं नाही घालत, म्हणून मी ह्या भजीमध्ये जिरं नाही टाकलं. आणि आता थोडंसं हे वरी तांदळाचं पीठ घालते. आणि जर खूपच आपल्याला सुक्कं वाटत असेल तर थोडंसं पाण्याचा शिपका मारायचा. हे आता मी ह्याच्यातच असं चांगलं मळून घेते. जर मला खूप असं सुक्कं वाटलं तर मी पाण्याचा शिपका मारते, नाहीतर हे बघा आता आपलं हे झालंय, तसं ओलं झालंय, पाणी घालायची आवश्यकता नाही. बघा तर मैत्रिणींनो, आता आपलं हे पीठ झालेलं आहे चांगलं मळून. आता आपण आहे ना भजीबरोबर खाण्यासाठी आधी थोड्याशा हिरव्या मिरच्या तळून घेऊया. मी तेल ठेवलंय तापायला, जास्त तापलं नाही ते. यात तीन चार मिरच्या मी तळून घेते. भजीबरोबर अशा मिरच्या छान लागतात ना खायला. थोड्याशा अशा तळून घेते. या मिरच्या तिखट पण नसतात. आता आपण आहे ना भजी करून घ्या. मी थोडंसं सुकं, मी सगळं पीठ टाकलं ते आणि थोडंसं सुकं वाटलं तर मी थोडंसं पाण्याचा असा शिपका मारला, कारण की साबुदाणा पाणी खेचतं ना, म्हणून थोडंसं पाण्याचा शिपका मारला. आता आपण हे भजी करूया. हे बघा, गॅस कमीच ठेवायचा.
हे बघा, सोनेरी रंगावर तळायचे आपले. छान सोनेरी रंग येईपर्यंत तळायचे आपल्याला भजी. बघा, मस्त कुरकुरीत अशी भजी लागतात ही. तेल पण नाही खेचत जास्त, तेलकट पण होत नाही. बघा मैत्रिणींनो, आता आपली ही भजी तळून झालेली आहे. छान अशी कडक कुरकुरीत झालेली आहे. आपण ना सोनेरी रंगापर्यंत तिला भाजलंय. हे बघा, तर हे झाल्याच्या नंतर ते पण भजी मी करून घेते. बघा मैत्रिणींनो, ही आपली उपवासाची रताळ्याची खीर छान गोड अशी आणि हे आपले कुरकुरीत भजे तुम्ही नक्की ट्राय करा, कारण की हे चवीलाही खूप सुंदर लागतात आणि छोटी मुलंही आवडीने खातील इतके सुंदर लागतात. आणि त्याच्याबरोबर अशी मिरची तळायची, थोडंसं नंतर त्या मिरचीवर मीठ टाकायचं. कुरकुरीत अशी भजी ही. आणि हे बघा, खातानी एकदम कुरकुरीत लागणार मस्त. खूप छान भजीची टेस्ट लागते ही. याच्यात तुम्हाला हवं असेल तर जिरं टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. उपवासाला शक्यतो जिरं चालतंय नाही चालत. तर हे बघ, ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला तुम्ही कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मैत्रिणींनो, मी तुम्हाला जो आता नैवेद्य केलेला आहे, आपलं खीर बनवली रताळ्याची, तो आता मी इथे माझ्याकडे आपल्या बेलाचं झाड आहे आणि शंकराची पिंड आहे, तर इथे मी म्हटलं नैवेद्य ठेवते आणि तुम्हाला माझं हे झाड पण दाखवते बेलाचं. हे बघा, छोटीशी अशी पिंड आहे, किती सुंदर आहे बघा. भोलेनाथ तुमच्या सगळ्यांच्या इच्छा ज्या काही असेल त्या सर्व पूर्ण करत, तुमचं जे जे तुम्हाला हवं ते सर्व भोलेनाथाच्या कृपाने सगळं तुम्हाला मिळू दे. हर हर महादेव, जय भोलेनाथ.